खोट्या संचमान्यतेच्या आधारावर बेकायदेशीर आणि नियमबाह्य पद्धतीने वैयक्तिक शिक्षक मान्यता आली देण्यात. उदगीर तालुक्यातल्या नळगीर येथील सावित्रीबाई फुले माध्यमिक कन्या व उच्च माध्यमिक विद्यालय या ठिकाणी एका शिक्षकाची खोट्या कागदपत्रांच्या आधारे नियुक्ती करून शासनाची दिशाभूल करण्यात आली असल्याचा आरोप त्या शाळेतीलच सहशिक्षक पदावर असलेले किरण मुरलीधर दंडीमे यांनी केला आहे. लातूरच्या शिक्षण विभागाचा भोंगळ कारभार कशा पद्धतीने सुरू आहे याचा भांडाफोड किरण मुरलीधर दंडीमे यांनी केलेला आहे. या घटनेचे सविस्तर वृत्त असे की उदगीर तालुक्यातील सावित्रीबाई फुले माध्यमिक कन्या व उच्च महाविद्यालयात इतिहास आणि समाजशास्त्र विषयाचे शिक्षक किरण मुरलीधर दंडीमे हे कार्यरत असताना इतिहास आणि समाजशास्त्र या विषयाचे शिक्षक हे दिनांक 31 मे 2016 रोजी सेवानिवृत्त झाले आहेत असे भासवून खोटे दस्तऐवज तयार करून सदर विषयाची खोटी संच मान्यता बनवून त्या ठिकाणी श्रीमती वर्षा माधव मरे यांची बेकायदेशीर नियुक्ती संस्थेचे अध्यक्ष, सचिव आणि मुख्याध्यापक यांनी केली आहे असा आरोप शिक्षक किरण मुरलीधर दंडीमे यांनी केला असून सदर नियुक्ती ही बेकायदेशीर शासनाची फसवणूक केली आहे. तसेच यात काही अधिकारीही दोषी असल्याचे त्यांनी म्हटले आहे. शिक्षण विभाग लातूर, पुणे या ठिकाणी निवेदन देण्यात आलेली आहेत, मात्र कारवाई तर सोडाच, साधी चौकशी सुद्धा झाली नसल्याचे किरण मुरलीधर दंडीमे यांनी सांगितलं. या संस्थेतील जे दोषी आहेत त्यांच्यावर आणि जे कोणी अधिकारी यात दोषी आहेत त्यांच्यावर योग्य ती चौकशी करून कार्यवाही करावी अशी मागणी त्यांनी माध्यमांसमोर बोलताना केली आहे.
मी किरण मुरलीधर दंडीमे, सावित्रीबाई फुले उच्च माध्यमिक विद्यालय नळगीर येथे सहशिक्षक म्हणून कामाला आहे. मी हिंदी आणि राज्यशास्त्र विषयाचं अध्यापन 1992पासून करतो, परंतु मध्येच संस्थेच्या सचिवांनी आणि अध्यक्षांनी त्याच्यामध्ये जो शिक्षक 31/5/2016 रिटायर झालेला आहे, द्वासे MG, त्यांचा विषय इतिहास आणि समाजशास्त्र आहे, परंतु त्यांनी काय केलं, माझ्या विषयाची जाहिरात देऊन माझ्याच ठिकाणी हिंदी आणि राज्यशास्त्रामध्ये जाहिरात देऊन त्यांनी तो एक माणूस नवीन भरला आणि त्याची वैयक्तिक मान्यता डेप्युटी डायरेक्टर लातूर यांच्याकडून मिळवलेली आहे. म्हणून मी त्या जी मान्यता त्यांनी मिळवली संच मान्यतेमध्ये खाडाखोड केली, मूळ संच मान्यतेमध्ये माझं पद रिक्त दाखवलं आणि माझं नाव इतिहास आणि समाजशास्त्र या विषयाच्या पुढे टाईप करण्यात आलं. त्यामुळं अधिकाऱ्याला वाटलं की हे पद रिक्त आहे आणि त्यांची दिशाभूल केली प्राचार्य, अध्यक्ष आणि सचिवांनी, आणि त्यामुळं त्यांनी ती मान्यता दिली. मी त्या गोष्टीला आक्षेप घेतला. आक्षेप घेतल्यानंतर मला माहितीच्या अधिकारामध्ये जी फाईल मिळाली त्या फाईलमध्ये असं दिसून आलं की रोस्टर त्यांनी आपलं स्वतः तयार केलं, त्याच्यावर कुणी त्याच्यावर प्रमाणित केलं नाही. कारण रोस्टर केल्यानंतर मावककडून मागासवर्गीय कक्ष औरंगाबाद सहाय्यक आयुक्त यांच्याकडून त्याला मान्यता घ्यावी लागते, परंतु त्याच्यात काहीच नाही, स्वतः लिहिले, स्वतः दाखल केले आणि त्याच्यातूनही नाव माझं गायब करून टाकण्यात आलं. तर हे अशा गोष्टी ज्या आहेत ते हे चुकीचे आहेत. म्हणून आम्ही काय केलं, मंत्रालयामध्ये शिक्षणमंत्री दादा भुसे यांना एक निवेदन दिलं की असं चुकीचं झालेलं आहे, याच्यावर तुम्ही काहीतरी उपाययोजना करावी किंवा याच्यावर चौकशी करावी. त्याच्यानंतर प्रधान सचिवाला तक्रार दिली, त्यानंतर आयुक्त साहेबाला तक्रार दिली, शिक्षण आयुक्त पुणे, संचालक साहेबाला तक्रार दिली आणि बोर्डाच्या अध्यक्षाला तक्रार दिली, परंतु याच्यावर कुठलीच हे झाली नाही. उलट आता तरी मला असं कळालं आहे की बोर्डाच्या अध्यक्षांनी त्या ह्याला शालार्थ ID दिलेली आहे. आता नवीन कसं आहे, मान्यता मिळाली की शालार्थ ID दिली जाते आणि म्हणजे पे युनिट अधीक्षक लातूर यांच्याकडे ती फाईल गेलेली आहे असं मला कळालं. त्यामुळं हे जर असं होत असेल, एका विषयाला दोनदा माणसं नेमत असतील तर हे शासनाच्या तिजोरीवर डल्ला टाकण्यासारखंच आहे, तिजोरीवर लूट करण्यासारखं आहे आणि हे चुकीचं आहे. म्हणून आम्ही आक्षेप घेतला, परंतु त्याचं काहीच दिसत नाही. म्हणून माझी विनंती आहे महाराष्ट्र सरकारला की हे जे गैरव्यवहार चाललेत, कारण ही मान्यता उगीच मिळाली नाही, या मान्यतेमध्ये डेप्युटी डायरेक्टर ऑफिसने बरेच पैसे घेतले असतील किंवा जिथं जिथं हे कामं पडलेत तिथे तिथं त्यांनी पैसे दिल्याशिवाय हे कामं झाले नाहीत, कारण हे चुकीची कामं आहेत. बनावट दस्तावेज तयार केला आणि ही मान्यता मिळवलेली आहे. त्यामुळं या गोष्टीची योग्य चौकशी व्हावी आणि मला न्याय मिळावा आणि ज्यांनी कोणी हे काम केले त्या लोकाला त्यांनी त्यांची करेक्ट बरोबर चौकशी करा, SITकडे हे प्रकरण द्यावं. कारण आपण जर पाहत असाल नागपूरसारख्या विभागामध्ये 2-2 हजार शिक्षक बोगस निघतात आणि मग इथं का नाही? माझं रिटायरमेंट तर पुढंच आहे 2028ला, परंतु मला आधीच 16ला रिटायर केले यांनी, तर हे चुकीचं आहे. आणि मी पगार उचललेला, आणखीन पगार चालू आहे माझा. तर हे या गोष्टीची जाणीव त्या अधिकाऱ्याला व्हायला पाहिजे, संस्थेच्या लोकांना व्हायला पाहिजेत, परंतु ते मानत नाहीत, कारण पैसे दिले की सगळंच काही होतंय असं त्यांचा गोड गैरसमज आहे. संच मान्यतेमध्ये खाडाखोड करण्याचा कुणालाच अधिकार नाही. एखाद्या शिक्षकाचा विषय घ्यायचा असेल तर त्याचं कन्सेंट पाहिजेत, परंतु हे कन्सेंट न घेता परस्पर विषय बदलले आणि त्याची मान्यता, ज्या विषयाचा माणूस रिक्त झाला आहे त्या विषयाची डिग्री त्या कॅन्डिडेटकडं नाही म्हणून, आणि जी डिग्री आहे हिंदीची आहे म्हणून माझ्या विषयाला त्यांना मान्यता घेण्यात आली, हे चुकीचं आहे. कारण इथं लोक आता मला सांगा, शिक्षकाची भरती बंद आहे, परंतु त्यांनी 16चा प्रस्ताव जर 24मध्ये दाखल करतात आणि 24मध्ये शिक्षण सेवक म्हणतात आणि दुसरीकडं त्याला वेतन श्रेणीत मान्यता आहे, तर हे चुकीचं आहे. कारण वेतन श्रेणीत मान्यता मिळू शकत नाही. 3 वर्षाचा आधी कॉन्ट्रॅक्ट बेस असतो, 3 वर्ष मानधनावर त्याची नियुक्ती होते. आणि
त्याच्यामध्ये कोण कोण सहभागी आहे?
त्याच्यामध्ये संस्थेचे अध्यक्ष सूर्यकांत नादरगे, संस्थेचे सचिव धर्मपाल नादरगे आणि आमच्या उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्राचार्या अनुपमा लामतुरे मॅडम, हे तिघं आणि त्याच्यानंतर असिस्टंट डेप्युटी डायरेक्टर दत्तात्रय मठपती हा ह्याच्यातला मेन सूत्रधार आहे आणि त्याला जर गायडन्स कोणी करत असेल तर माझ्या माहितीनं, माझ्या ऐकीव असं आहे की लातूरमध्ये एक एजंट आहे परगे नावाचा, त्यांनी ह्याला हे सगळं प्रवृत्त केलेलं आहे रेकॉर्ड असं तयार करायला, असं तिथल्या ऑफिसमध्ये मला लोक सांगितली त्या ऑफिसच्या.
आणि आता तुमच्या शाळेमध्ये ज्या शिक्षकाचं पद भरलेलं आहे, त्यांचं नाव काय?
मरे वर्षा माधव.